नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण टिफिन रेसिपी बनवणार आहोत. टिफिन रेसिपी बनवण्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे तेलामध्ये चांगले तडतडले गेले पाहिजे तिथपर्यंत भाजून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा अगदी लहान आकारामध्ये कट करून घेतलाय तो घालून घ्यायचे. तुम्ही हवाय तर चॉपरमध्ये बारीक करून घेतला तरीही चालेल. आता हा कांदा आपल्याला तेलावरती थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं. कांद्याचा संपूर्ण कच्चापणा जाईल इथपर्यंत हा कांदा भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता कांदा आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात कढीपत्ता घालून घेऊयात. कढीपत्ता घातल्यामुळे या टिफिन रेसिपीला टेस्ट खूप छान लागते. आता हा कढीपत्ताही आपण कांद्यासोबत एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घेऊयात. कांदा इथे चांगला भाजला गेलेला आहे आणि कढीपत्त्याचाही सुगंध खूप छान येतोय. आता यामध्ये आपल्याला हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे. सुकं खोबरं, आलं, लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर मिक्सरमध्ये फिरवून अशा पद्धतीने मसाला बनवून घेतलेला आहे. हा हिरवा मसाला आपण यामध्ये घालून घेऊयात आणि कांद्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे मसाला चांगला भाजला जातो आणि संपूर्ण तेल यातून बाहेर यायला सुरुवात होते. तुम्ही पाहू शकता मसाला चांगला भाजला गेलेला आहे. मसाला चांगला भाजून झाला की यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचं टोमॅटो लहान आकारामध्ये कट करून घेतलंय ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटोही आपण या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. टोमॅटो शिजवत असताना यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि एकसारखं मिक्स करून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन शिजलं जातं. पण इथे मी मीठ न वापरता हे टोमॅटो असंच थोडा वेळ तेलामध्ये परतून घेणार आहे. टोमॅटो चांगलं एकसारखं परतून झाले की लगेच आपल्याला यावरती मसाले घालून घ्यायचे आहेत. आवडीनुसार कांदा लसूण मसाला ॲड करून घ्यायचा आहे. अगदी थोडीशी हळद घालायचे, हळदीचं प्रमाण थोडंसंच ठेवायचं. एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला एकसारखे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही यामध्ये धने पावडर एक चमचा वापरली तरीही चालेल. आता हा मसाला आपण एकसारखा मिक्स करून घेऊयात. मसाला भाजत असताना गॅस नेहमी लहान ठेवायचा आणि मसाला तेल सुटेपर्यंत चांगला खरपूस भाजून घ्यायचा आणि मसाला पटकन भाजला जावा यासाठी यावरती झाकण ठेवून द्यायचं. गॅस लहानच ठेवायचा आणि मिनिटभर हा मसाला असाच वाफवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, मसाल्यातून संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते आणि मसालाही पटकन खरपूस असा भाजला जातो. मसाला भाजून झाला की यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी आहे ती घालून घ्यायची आहे. मटकी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. सोबतच आपल्याला साल काढून घेतलेला बटाटा मध्यम आकारामध्ये कट करून घेतलाय, तोही स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय. नंतर यामध्ये घालून घ्यायचं. बटाटा चिरल्यानंतर नेहमी पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचा, म्हणजे बटाटा काळपट पडत नाही. आता हा संपूर्ण मसाला मटकीला बटाट्याला एकसारखा लागेल इथपर्यंत हलवून घ्यायचं आणि लगेच आपल्याला यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. जसं तुम्हाला रस्सा पातळ बनवायचा आहे किंवा घट्टसर बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घालून घेऊ शकता. बटाटा आणि मटकी पटकन शिजली जाते, त्यामुळे पाणी या भाजी शिजण्यासाठी जास्त लागत नाही. ज्या आवडीनुसार तुम्हाला रस्सा कमी जास्त बनवायचा आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवून द्यायचं. गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे. याला उकळी येस तोपर्यंत आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. उकळी आली की लगेच आपल्याला गॅस लहान करायचा आहे आणि साधारण दहा ते बारा मिनिट ही मटकीची आणि बटाट्याची रस्सा भाजी आहे ती शिजवून घ्यायची आहे. ही मटकीची बटाट्याची रस्सा भाजी आहे ती शिजायला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही पाहू शकता. आता आपण बटाटा शिजलाय का ते पाहून घेऊया. बटाटा चांगला शिजला गेलेला आहे. आता ही रस्सा भाजी एकसारखी मिळून यावी यासाठी यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे ते दोन चमचे यामध्ये घालून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे रस्सा एकसारखा मिळून यायला मदत होते आणि भाजीची चवही खूप छान लागते. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर याची साधारण दोन मिनिट उकळी काढून घ्यायची. नंतर यावरती बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी लगेच वाढून घ्यायची. बनवायला अगदी सोपी आहे, खायलाही चवीला खूप छान लागते. थोडीशी वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि भातासोबत असो, चपाती असो, बाजरीची भाकरी असो किंवा ज्वारीची भाकरी असो, चवीला अप्रतिम अशी लागणारी मटकीची आणि बटाट्याची रस्सा भाजी आज आपण बनवलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.